जागतिकीकरणामुळे संधींचं क्षितिज विस्तारलं असलं तरी जागतिक पातळीवरच्या बदलांचं भान ठेवणं देखील महत्त्वाचं आहे, असं परराष्ट्र व्यवहार मंत्री एस. जयशंकर यांनी म्हटलंय. जयशंकर यांच्या उपस्थितीत आज पुण्यातल्या सिम्बॉयसिस आंतरराष्ट्रीय अभिमत विद्यापीठाचा 22वा दीक्षांत सोहळा झाला, त्यावेळी ते बोलत होते. तरुणांनी जागतिक निकषांना लक्षात घेऊन स्वतःला त्या दृष्टीनं तयार करावं, असा सल्ला त्यांनी दिला. भारताला पुढच्या टप्प्यावर नेण्याची जबाबदारी तरुणांची आहे, असंही त्यांनी सांगितलं. प्रतिभा आणि कौशल्यांमुळे भारताला नवी ओळख मिळाली आहे, असं सांगत मेक इन इंडियासाठीच्या दुप्पट प्रयत्नांमुळे आपली उत्पादनं परदेशात अधिक चांगला ठसा उमटवू शकतील, असंही जयशंकर म्हणाले. स्वदेशी आरेखन, संशोधन, नवोन्मेष यांचं महत्त्व त्यांनी अधोरेखित करताना आपल्याला केवळ बाजारपेठ म्हणून मर्यादित राहायचं नसल्याचं त्यांनी सांगितलं. पायाभूत सुविधांचं अद्ययावतीकरण, मनुष्यबळ विकास, योग्य धोरणं आखणं महत्त्वाचं असतंच, पण त्यासाठी दूरदृष्टी असलेलं नेतृत्व आणि अंमलबजावणी अधिक महत्त्वाच्या बाबी असून आज त्या आपल्याकडे आहेत, असं जयशंकर म्हणाले. जयशंकर यांनी आपल्या भाषणात वसाहतवाद संपुष्टात आल्यानंतरचं जग, समकालीन जग आणि भारताचं स्थान, बदलते संदर्भ आणि स्थिती उलगडून सांगितली. या कार्यक्रमाला सिम्बायोसिसचे संस्थापक आणि अध्यक्ष डॉक्टर शांताराम बळवंत मुजुमदार आणि इतर मान्यवर उपस्थित होते.